नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत आणि परफेक्ट झटपट होणारे मैद्याचे तळलेले मोदक. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक कढई घेतलेली आहे, एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं एक वाटी असेल तर अर्धी वाटी एवढं गूळ घ्यायचं. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. गूळ विरघळेपर्यंत इथे सतत ह ढवळत राहायचं. मध्यम ते मंद आचेवर हे गूळ विरघळून घेतलं की यात वेलचीची पूड घालायची. हे सारण जरी आता ओलसर दिसत असेल तर हे सारण थोडं कोरडं होईपर्यंत सतत ढवळत राहायचं आहे. मंद आचेवरच ढवळायचं आहे. थोडं कोरडं होत आलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. हे सारण तयार आहे. तर इथे मोदकाचं पीठ मळण्यासाठी इथे एक वाटी एवढा मैदा घेतलेला आहे आणि या चवीनुसार मीठ घालायचं. पीठ आणि मीठ हे दोन्ही मिक्स करून घ्यायचे. यात वितळलेलं बटर घालायचं आहे. नक्की ट्राय करून बघा, यामुळे मोदक खुसखुशीतही होतात आणि चवही खूप छान लागते. तर इथे वितळलेलं बटर घातलं की हे पीठ सगळं मळून घ्यायचं. हाताने चोळूनच हे मळून घ्यायचं आहे पीठ, जेणेकरून बटर आणि पीठ हे एकत्रित होईल. पिठात बटर व्यवस्थित मिक्स करून झालं की यात लागेल तसं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पण ज्या पद्धतीने गव्हाचं पीठ मळतो चपातीसाठी त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मऊसूद असं पीठ मळून तयार आहे. पंधरा मिनिटे या पिठावर झाकण ठेवायचं. तर इथे पीठ चांगलं मळून तयार आहे, गोळे तयार आहेत. हे गोळे मैद्याच्या पिठामध्ये थोडं घोळवून घ्यायचं आणि याच्या पातळ पुऱ्या जशा लाटतो त्याच पद्धतीने पोळ्या लाटून घ्यायच्या. तर इथे पातळ अशी पोळी लाटून तयार आहे. यात सारण भरायचं आणि मोदक वळून घ्यायचे. तर तुम्ही इथे बघू शकता खूप सोप्या पद्धतीने मोदक वळून घेतलेले आहेत. याला कळाई छान पडलेले आहेत. तर तुम्ही इथे चमच्याचाही वापर करू शकता, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे या पद्धतीने मोदक सगळे तयार करून घेऊयात. गरम तेल केलेलं आहे. या तेलात मध्यम आचेवर मोदक सोनेरी रंग येईपर्यंत छान तळून घ्यायचे आहेत. मोठ्या आचेवर तळले तर हे मोदक फुटूही शकतात, जळतातही आणि आतून कच्चेही राहतात. त्यामुळे मध्यम ते मंद आचेवरच हे मोदक सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर मोदक तयार आहेत. कुरकुरीत, सुगंधी आणि तोंडात विरघळणारे असे मैद्याचे तळलेले मोदक गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी परफेक्ट आहेत. नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.